बातमी Shambhuraj Desai यांच्या आणखी एका वक्तव्याची. हाके मुख्यमंत्री शिंदेंना बदनाम करतायत, Shambhuraj Desai यांनी हा टोला लगावला. Shambhuraj Desai यांनी हाकेंसंदर्भात बोलताना हे म्हटलंय, ओबीसी आंदोलनाचे नेते लक्ष्मण हाके हे मुख्यमंत्री शिंदेंना बदनाम करतायत असा दावाच Shambhuraj Desai यांनी केला.
जे माननीय मुख्यमंत्री महोदय सर्व समाजाला, सर्व समाज घटकांना महाराष्ट्रातल्या बरोबर घेऊन जात आहेत, त्यांची जी प्रतिमा सर्वसामान्यांचा नेता म्हणून तयार झालेली आहे, ती माननीय शिंदे साहेबांची प्रतिमा मलिन करण्याचा केविलवाणा प्रयत्न श्री हाके करतायत. वेळीच त्यांनी हा प्रयत्न थांबवावा, ते त्यांना योग्य नाही. कारण माननीय मुख्यमंत्री हे सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारे नेते आहेत. त्यांच्याबद्दल असं अपमानास्पद वक्तव्य जर हाकेंनी केलं तर सामान्य लोकांच्या तीव्र प्रतिक्रिया त्यांच्या बाबतीत उमटणार आहेत.